नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला नाउमेद होणाऱ्या विल्माची कहाणी सांगणार आहे. विल्मा रुडॉल्फ हिचा जन्म अमेरिकेतील टेनेसी येथील एका गरीब कुटुंबात झाला. वयाच्या चौथ्या वर्षी एकाच वेळी निमोनिया आणि लोहितांग ज्वर त्यांनी तिच्या दोन्ही फुफ्फुसांवर हल्ला चढवला. हे दोन्ही आजार एकाच वेळी होणं म्हणजे मृत्यूला आमंत्रणच होते. यामुळे पोलिओ होऊन ती पांगळी झाली. आधारासाठी सळे असलेले बूट ती वापरायची. पण तुला कधीही जमिनीवर पाय ठेवता येणार नाही असं डॉक्टरने तिला सांगितलं होतं. परंतु तिची आई तिला प्रोत्साहन देत राहिली. ती विल्माला म्हणाली, देवाने दिलेली क्षमता, चिकाटी आणि विश्वास यांच्या आधाराने तू तुला पाहिजे ते हस्तगत करू शकशील. विल्मा म्हणाली, मला जगातील वेगवान धावपटू व्हायचं आहे. वयाच्या नवव्या वर्षी डॉक्टरांचा सल्ला धुडकावून लावून तिने आधाराचे बूट काढूनच टाकले. ती जमिनीवर कधीही पाय टाकू शकणार नाही असे डॉक्टरांनी तिला सांगितले होते, पण तिने पहिले पाऊल टाकले. वयाच्या तेराव्या वर्षी तिने धावण्याच्या स्पर्धेत भाग घेतला. अगदी मागे मागे राहता राहता ती शेवटी आली, पण ती दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या स्पर्धेत भाग घेतच राहिली. असं करता करता शेवटी एक दिवस ती पहिली आली. वयाच्या पंधराव्या वर्षी ती टेनेसी स्टेट युनिव्हर्सिटी येथे तिला एका एड टेम्पल नावाचे प्रशिक्षक भेटले. ती त्यांना म्हणाली, मला जगातील सर्वात वेगवान धावपटू व्हायचे आहे. टेम्पल म्हणाला, तुझी जर तशीच जिद्द असेल तर तुला कोणीही थांबवू शकणार नाही, मी तुला मदत करीन. आणि एके दिवशी ती ऑलिम्पिकमध्ये सहभागी झाली. ऑलिम्पिकमध्ये तर उत्तमातील उत्तम अशी तुमची स्पर्धा असते. जुटा हेन नावाच्या धावपटूबरोबर विल्माची स्पर्धा होती. जुटा हेन तोपर्यंत एकदाही पराभूत झाली नव्हती. सर्वात प्रथम शंभर मीटरची शर्यत होती. विल्माने जुटा हेनला हरवलं आणि पहिलं सुवर्णपदक मिळवलं. दुसरी शर्यत दोनशे मीटरची होती. विल्माने जुटाला दुसऱ्यांदा हरवलं आणि दुसरं सुवर्णपदक जिंकलं. तिसरी चारशे मीटर रिलेची शर्यत होती आणि पुन्हा एकदा विल्माची जुटाशी गाठ होती. रिलेमध्ये सर्वात वेगवान धावपटू शेवटच्या टप्प्यात धावतो. त्या दोघीही आपापल्या संघाच्या आधारस्तंभ होत्या. पहिल्या तीन धावपट्टी व्यवस्थित धावल्या आणि त्यांनी बॅटन व्यवस्थित हाताळलं. विल्माच्या वेळी मात्र तिच्या हातून बॅटन खाली पडलं. परंतु दुसऱ्या टोकाला जुटाला वेग घेताना पाहिलं आणि तिनं बॅटन उचललं. अचाट वेगाने यंत्रवत धावून तिसऱ्यांदा तिनं जुटाला हरवलं. तिसरं सुवर्णपदक पटकावलं. इतिहास घडवला. पोलिओने अपंग झालेली महिला एकोणीसशे साठच्या ऑलिम्पिकमध्ये जगातील सर्वात वेगवान धावपटू ठरली. विल्माची कहाणी आपल्याला केवढा मोठा धडा शिकवते नाही का? समस्येविना नाही तर समस्या असूनही यश मिळवता येते याचे विल्मा हे अलौकिक प्रतीक होते. यातून आपण काय शिकलो तर प्रतिकूल परिस्थितीचे संधीत रूपांतर करणाऱ्या लोकांच्या कहाण्या आपण ऐकतो किंवा वाचतो तेव्हा आपल्यालाही प्रेरणा मिळते. नाउमेद करणाऱ्या माहितीकडे प्रसंगी कानाडोळा करा. अडथळ्यापलीकडे जाऊन अशक्य ते शक्य होते हे तुम्ही शिका.
तुम्ही काही चरित्र वाचा. अपंगत्वावर मात करून ज्यांनी कर्तृत्व गाजवलं, अडचणींचं ज्यांनी यशात रूपांतर केलं, डुगडुगत्या दगडांचं पायरीच्या दगडात ज्यांनी रूपांतर केलं, अशा लोकांचे चरित्र वाचा. वैफल्य आणि अपयश यांनी खचून न जाता यशाचं शिखर गाठलं अशा लोकांचे चरित्र प्रेरक ठरतात. बेथोवन हा जगातील श्रेष्ठ संगीतकार, त्याला कशाचा अडथळा होता तर तो बहिरा होता. निसर्गावर अतिशय उत्तम कविता मिल्टनने केल्या, त्याला कशाचा अडथळा होता? तो आंधळा होता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट हे जगातील एक महान नेते होते, त्यांना कशाचा अडथळा होता तर त्यांना व्हीलचेअर वापरावे लागत असे. असे प्रत्येकाला कुठले ना कुठले कायमच आयुष्यामध्ये अडथळे येत राहतात. त्या अडथळ्यांवर मात कशी करायची हे तुम्ही नक्कीच ह्या प्रे या गोष्टीतून प्रेरणा घेऊन शिकू शकता.